नमस्कार, मी सर्व स्वागत करतो हवामान अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत 26 जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर ॲक्सिस ऑफ monsoon जे आहे ते ॲक्सिस ऑफ monsoon हा उत्तरेला सरकत आहे, म्हणजे राजस्थानचा उत्तर भाग, याचबरोबर दिल्ली तसेच उत्तर प्रदेशचा दक्षिण भाग आणि मध्य प्रदेशच्या उत्तरेला या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर विंडशेअर झोन जे आहे ते विंडशेअर झोन ही गुजरातच्या उत्तरेला आणि मध्य प्रदेशच्या मध्यवर्ती भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर दोन सर्क्युलेशन तयार आहेत. एक सर्क्युलेशन जे बंगालच्या उपसागरातून तयार झालं होतं ते आता कमकुवत आहे, मात्र झारखंड छत्तीसगड या भागामध्ये स्थित आहे. याचबरोबर अजून एक सर्क्युलेशन ते आहे ते राजस्थान जैसलमेर या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रफ जी रेषा आहे, ऑफशोर ट्रफ ही रेषा गुजरातच्या दक्षिण भागापासून ते केरळच्या उत्तर भागापर्यंत सध्या स्थित आहे. हा खूप प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असल्यामुळे Maharashtra तील बहुतांश भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. काय या अतिमुसळधार पावसामुळे पश्चिम Maharashtra याचबरोबर vidharbha तील बहुतांश भागामध्येही नद्यांचं पाण्याची पातळी आहे ती खूप प्रमाणात वाढले. काही भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याचीही शक्यता आहे, कारण की याचबरोबर ॲक्सिस ऑफ monsoon ज्याला उत्तरेला जात असतो तर ॲक्सिस ऑफ monsoon उत्तरेला गेल्यानंतर राज्यात पावसाचं प्रमाण हे कमी होतं. मात्र ऑफशोर ट्रफ अजूनही खूप सारे ॲक्टिव्ह असल्यामुळे पश्चिम Maharashtra चा जो घाटमाथ्याचा भाग असेल याचबरोबर konkan किनारपट्टीमध्ये मुसळधार पावसाचा सिलसिला हा सुरूच राहण्याची शक्यता आहे. मात्र Marathwada आणि पश्चिम Maharashtra चा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र पावसाचं प्रमाण हे हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. मात्र तुरळक पाऊस त्या ठिकाणीही राहणार आहे. येणाऱ्या 24 तास राज्यात पावसाचा खास करून जर विचार जर केला तर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये मुसळधार पावसाचा सिलसिला आहे तो सुरूच राहणार आहे. सर्वप्रथम आपण ठाणे, Mumbai, पनवेल, कल्याण या भागाचा विचार जर केला या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस येणाऱ्या 24 तासामध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगड जर पाहिलं अलिबाग, पेण, खालापूर, पाली, रोहा, मानगाव, मनसा या जो समुद्रकिनाऱ्याचा भाग आहे या भागामध्ये अतिमुसळधार व जो घाटमाथ्या साईचा भाग आहे म्हणजे पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच महाड, पोलादपूर याचबरोबर पाली या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता दाट आहे. याचबरोबर रत्नागिरीचं जर पाहिलं तर मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या तालुक्यामध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग जर पाहिलं सिंधुदुर्ग, देवगड, वैभववाडी, कणकवली, तसेच कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला व या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस हा कायम राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर पश्चिम Maharashtra संपूर्ण घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये जोरदार सरी येणाऱ्या 2 दिवसापर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये अतिजोरदार ही पावसाची शक्यता आहे. तर कोल्हापूरचं जर पाहिलं तर गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा या भागामध्ये अतिजोरदार पावसाची दाट शक्यता आहे. त्या भागामध्ये पूरपरिस्थितीही निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पन्हाळा, कोल्हापूर, हातकणंगले, कागल, गडहिंग्लज, आजरा, चंदगड याही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या 24 तासामध्ये राहणार आहे. सांगलीचं जर पाहिलं तर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, विटा हा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्याच पावसाची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही, मात्र वारं त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मिरज, तासगाव, वाळवा, इस्लामपूर याचबरोबर शिराळ या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा व शिराळ तालुक्यामध्ये जर पाहिलं शिराळ तालुक्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. याचबरोबर सातारा जर पाहिलं साताराचा महाबळेश्वर, वाई, मेढा, कराड, पाटण या भागामध्ये अतिमुसळधार व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर शिरवळ, पलटण, दहिवडी, वडूज, कोरेगाव हा जो पश्चिम पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूरमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळणार. याच्यामध्ये सांगोला असेल, मंगळवेढा, मोहोळ आणि सोलापूर व दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व अक्कलकोटच्या काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुण्याचं जर पाहिलं तर पुण्यामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या 24 तासामध्ये कंटिन्यू राहणार आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सासवड, बारामती, दौंड, इंदापूर, शिरूर या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे हळूहळू कमी होईल, मात्र पाऊस हा राहणार आहे. हलका मध्यम पाऊस या ठिकाणी आहे. मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता कमी आहे. याचबरोबर नगरचं जर जिल्ह्याचं पाहिलं तर नगर जिल्ह्याचा पारनेर नगरपासून श्रीगोंदा, कर्जत हा दक्षिण भाग असेल याच भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर पाथर्डी, शेवगाव, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगावचा दक्षिण भाग असेल, संगमनेर, राहुरी हा जो उत्तरेकडील भाग असेल अहमदनगरचा या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. जर झाला तर स्थानिक झाला तर हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. तसेच अकोले ह्या तालुक्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा 1-2 ठिकाणी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग असेल, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, याचबरोबर खुदलापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर गंगापूर, पैठण, औरंगाबाद, वैजापूरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. त्या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर जालनाचं दक्षिण भाग, परतूर, अंबड, जालना या भागामध्ये ड्राय weather राहू शकतं. पावसाचंही प्रमाण या ठिकाणी कमी आहे. मात्र भोकरदन व जालनाचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला म्हणजे जास्त जोरदार पाऊस संपूर्ण vidharbha मध्ये सॉरी मराठवाड्यामध्ये राहणार नाही आहे. याचबरोबर बीडचा उत्तरेकडील भाग असेल, गेवराई, माजलगाव तसंच बीड, पाटोदा या भागामध्ये ड्राय weather राहू शकतो. तसंच केज, अंबेजोगाई, जामखेड, आष्टी या 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर परभणीचं जिंतूर पात्र या भागामध्ये ड्राय weather राहणार. तसे परभणी, जामखेड, गंगाखेड या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. 1 ते 2 ठिकाणी हलका पाऊस राहील, मात्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता नाही आहे. याचबरोबर हिंगोलीचं जर पाहिलं तर हिंगोली, बसमत या 2 तालुक्यामध्येही ढगाळ वातावरण व 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जास्त जोरदार पाऊस या ठिकाणीही नाही. नांदेडचं जर पाहिलं तर नांदेडमध्ये किनवट आणि देगलूर या दोनच ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये कंधार, नांदेड, भोकर, बिलोली या ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा व बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे व काही भागामध्ये ड्राय weather राहू शकते. तर लातूरचं पाहिलं तर उदगीर, निलंगा तसेच औसा या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा व अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पावसाचे प्रमाण असेल याही ठिकाणी अत्यल्प राहण्याची शक्यता आहे. धाराशिव जर पाहिलं तर परांडा, भूम, कळंब, उस्मानाबाद, धाराशिव तसेच उमरगा या संपूर्ण तालुका जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. पावसाचे जर पाहिलं तर पावसाची हे तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण vidharbha चा जर विचार जर केला तर vidharbha तील उत्तराचा जो भाग आहे म्हणजेच बुलढाण्याचा उत्तर भाग, अकोला उत्तर भाग, अमरावती उत्तर भाग, याचबरोबर भंडारा, गोंदिया, Nagpur हा जो उत्तरकडील भाग आहे या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मॉडेल प्रेडिक्ट केलेलं नाही, मात्र त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम बुलढाण्याचा विचार केला, मलकापूर, जळगाव जामोद, संग्रामपूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, तसेच लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. तसेच चिखली आणि नंदुरबारचा दक्षिण भाग असेल, मध्यवर्ती भाग सॉरी बुलढाण्याचा, या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. अकोल्याचं पाहिलं तर तेल्हारा, अकोट या दोन तालुक्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता, तसेच बार्शी टाकळी, पातूर, मूर्तिजापूर व अकोले या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. या ठिकाणी जोरदार सरीची शक्यता ही फार कमी आहे. झाला तर 1 ते 2 ठिकाणीच होऊ शकतो. याचबरोबर अमरावतीचा उत्तर भाग असेल, चिखलदरा धरण या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, तसेच अचलपूर, चंद्रबाजार, अमरावती, बातुलकी, दर्यापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच तिवसा, नंदुरबार हा दक्षिण भाग असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाशिम संपूर्ण जिल्हा तसेच यवतमाळ संपूर्ण जिल्ह्यामध्येही पावसाचे प्रमाण असेल अत्यल्प राहणार आहे, मात्र ढगाळ वातावरण राहील व 1 ते 2 ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धा संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये सेलू, आर्वी, कारंजा, आष्टी, देवळी, समुद्रपूर या भागामध्ये लाईट rain पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच Nagpur मधील कामठी, कही, याचबरोबर भंडारा जिल्ह्याचा भंडारा, पवनी, Nagpur हा जो भाग आहे या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी या तालुक्यामध्येही ड्राय weather राहू शकतं व 1 ते 2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. गडचिरोलीचा विचार केला, गडचिरोलीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये हलक्याच सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील ही वातावरण पाऊस आहे ते सक्रिय राहण्याची दाट शक्यता आहे, कारण की विंड शिअर झोन हे उत्तरेला सरकल्यामुळे या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मात्र 1-2 दिवसामध्ये याच्यामध्येही हळूहळू कमी येणार आहे. याचबरोबर सर्वप्रथम जळगावचा पाहिला तर जळगावमध्ये संपूर्ण जिल्हा अमळनेर असेल, चोपडा, यावल, रावेर, तसेच जळगाव जामोद, एरंडोल, पारोळा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी, काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच भुसावळ, आदिलाबाद व पाचोरा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच धुळ्यामधील शिंदखेडा, शिरपूर, धुळे या 3 तालुक्यामध्ये मात्र जर पाहिलं तर मुसळधार पद्धतीचा पाऊस शकतो. याचबरोबर साक्रीमध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारचं पाहिलं तर अक्कलकुवा, तळोदा, शहादा, नंदुरबार, नवापूर या संपूर्ण विभागामध्ये हलक्या मध्यम सरी पावसाची शक्यता दाट आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्येही जो सरगणा, पेठ, नाशिक, इगतपुरी हा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मध्यम, काही भागामध्ये जोरदार सरी चालू राहणार आहे. त्याचबरोबर मालेगाव, नांदगाव, चांदवड, कळवण, सटाणा व येवलाचा उत्तर भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच दक्षिण भाग आहे निफाड आणि सिन्नर या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. झाला तर पाऊस 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.